ऋषीदादा म्हणाले की जेव्हा बदलापूरमध्ये घटना झाली होती तेव्हा त्या ठिकाणी बालवाडीमधल्या दोन मुलींवरती छळ झाला होता आणि आपल्या सगळ्यांचीच मागणी होती की तिथं न्याय झाला पाहिजे. आम्ही सुद्धा रस्त्यावरती जे काही आंदोलनं आपल्या लातूर शहरामध्ये झाले होते त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो, कारण अतिशय दुर्दैवी घटना झाली होती. परंतु त्याचं राजकारण करण्यात आलं, त्याच्यामध्ये देवेंद्र भाऊंना महाराष्ट्र शासनाला टार्गेट करण्यात आलं आणि एका वेगळ्या हेतूनं तो सगळा विषय त्या ठिकाणी चालवला गेला. परंतु आपल्याला जी न्यायाची भूमिका शासनाच्या माध्यमातून हवी होती, अक्षय शिंदेंचं ज्या वेळेस एन्काउंटर झालं, मला वाटते महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीला त्या ठिकाणी सुरक्षा आपल्याला शासन देतंय आणि खरंच त्या संदर्भात सिरियस आहे अशी भावना नक्कीच प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचलेली आहे. आज आपण जे चंद्रपूरमध्ये जी घटना झालेली आहे, अमोल लोंढे तिथं युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, आदरणीय वडेट्टीवार साहेबांचा मतदारसंघ येतो आणि तिथं बारा वर्षाच्या मुलीवरती छळ झालेला आहे. आता ह्याचं राजकारण करायला आम्ही इथं उपस्थित नाही आहोत, पण तिथली पोलीस यंत्रणाला इन्फ्लुएन्स करून त्या तो ते प्रकरण कसं दाबता येते ह्याचा जर ते प्रयत्न करत असतील, त्याचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत की ज्यांनी राजकारण बदलापूरच्या घटनेचं करून एक दुर्दैवी परंपरा महाराष्ट्रामध्ये घालून घेतली, आता ते का गप्प आहेत? आता ह्या काँग्रेस भवनात असलेले लोक का गप्प आहेत? याच्या निषेधार्थ इथं भारतीय जनता युवा मोर्चा उभा आहे की बारा वर्षाच्या मुलीवरती एक काँग्रेसचा कार्यकर्ता छळ करतो, तो पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून आता शांत राहायचं का? आपण राजकारण करायचं नाहीये, पण पक्षाच्या कार्यकर्त्याने हे छळ केल्यानंतर चुप्पी, आणि तिथं एका शाळेमध्ये अक्षय शिंदेंनी लहान मुलींवरती छळ केल्यानंतर त्याला राजकीय रूप द्यायचं, त्याला फडणवीस साहेबांवरती त्या ठिकाणी टार्गेट करायचं, हे दुटप्पी भूमिका का असं आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू झाली असा एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला प्रश्न पडतो.